इंग्लिश बोलता येत नाही, याच्याबद्दल काय बोलणार तुम्ही?
अरे त्यांना म्हणा, त्यांना इंग्लिश बोलत नाही. तुम्ही पोशाखावर जाऊ नका, माणसाच्या व्यक्तिमत्वावर जा. तो माणूस आज
बोलताय ना, तर वाजे सर स्वतः इंग्लिश मीडियम मधून, वाजे सर स्वतः इंग्लिश मीडियम मधून त्यांचं शिक्षण झालेलं आहे. चोपन्न पासून त्यांच्या घरामध्ये राजकीय वारसा आहे. त्यांच्या आजी पहिल्यांदा महापौर झालेल्या होत्या. एकोणावीसशे चोपन्न मध्ये त्यांच्या घरातून, त्यावेळेस महिलांना आरक्षण पण नव्हतं, त्यावेळेस त्यांची आजी महापौर झालेली होती सिन्नरची. एकदम राजकीय म्हणजे आमदार खासदार त्यांच्या आमदार त्यांच्या घरातून दोन तीन झालेले आहेत. असा माणूस एकदम राजकीय, त्याच्याकडे अनुभव आहे. संसदेचे प्रश्न मांडायचे, लोकसभेचे प्रश्न मांडायचे, ते वाजे भाऊ एकदम चांगल्या पद्धतीने मांडू शकतात. ते शैक्षणिक असू द्या, ते सामाजिक असू द्या, उद्योजकीय असू द्या. आणि म्हणून आणि म्हणून राजाभाऊंची मशाल आणि मशालच सगळ्यांनी लक्षात ठेवा आणि मशालीचं बटन दाबून वीस मेला राजाभाऊंना प्रचंड मतांनी विजयी.
नाव सांगू पहिल्यांदा, मकुंदा बाबुराव आरोटे, राहणार आगसखिंड, तालुका सिन्नर. हे राजाभाऊ असे उमेदवार आहे की सामान्य माणसाने रात्री बेरात्री जरी फोन केला तरी भाऊ फोन उचलतात, वेळा प्रसंगाला धावून येतात. असे दुःखावर बांधले तरी दुःख बरं होईल अशी त्यांची सेवा आहे लोकांकरता. म्हणजे ते कोण कुठला माणूस आहे का काय आहे या गोष्टीचा सुद्धा विचार करत नाही. फक्त त्यांना माहीत झालं पाहिजे बा कुठं एखाद्या रस्त्यात ॲक्सिडेंट झाला, माहीत झालं तरी ते येणार, त्या पेशंटला उचलणार, दवाखान्यात नेणार, त्यांची पूर्णतः सोय लावणार. न नंतर त्यांच्या त्यांच्या नाथ्या नाथ्या गोथ्याला त्यांची माहिती देणार. खूप म्हणजे एकदम चांगला माणूस आहे तो. हे सुद्धा राजाभाऊला मदत करतील या वेळेला,
स्थानिक लोकांचे सुद्धा राजाभाऊलाच मदत.
मदत करतील ते या वेळेला मदत करतील ते.
आमचे राजाभाऊ वाजे भावी खासदार यांचा आज उमेदवारी अर्ज भरण्यासाठी दाखल होत आहोत. आज तुम्ही बघतायत प्रचंड जनसमुदाय, महाविकास आघाडीचे सर्वचे सर्व हे रस्त्यावर राजाभाऊ वाजेंसाठी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी सर्व दाखल झालेले. आमचे माननीय उद्धव साहेब उद्धव साहेब ठाकरे यांनी हे अधिकृत उमेदवार जाहीर झालेले आहेत आणि समोरच्या विरोधी पक्षाला अजूनही उमेदवार देता आलेले नाही. यावरून आमचे जे राजाभाऊ वाजे आहेत यांची प्रतिमाही त्यांच्या प्रतिमेसारखंही त्यांना व्यक्तिमत्व देता येत नाही. अतिशय हुशार, सुशिक्षित, सुसंस्कृत आणि सर्वांचे मन मिळवू, त्यांचं कोणाशी वैर नसलेले असे आमचे राजाभाऊ वाजे हे उमेदवार दिलेले आहेत. आणि आम्ही सर्व सर्व महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजेंच्या पाठीमागे खंबीरपणे हातात मशाल घेऊन ही धगधगती मशाल आम्ही पेटत ठेवून प्रत्येक जनतेच्या मनामध्ये ही धगधगती मशाल घालणार आहे. आमचं चिन्ह हे मशाल आमच्या पक्षाने दिलेलं आहे, आमच्या उद्धव साहेबांनी दिलेलं आहे. आमच्या आदित्य साहेबांच्या मागे आम्ही युती सेना ही खंबीरपणे पाठीमागे उभे आहेत आणि आमच्या उमेदवाराला आम्ही बहुमतांनी नक्कीच विजय करून आणणार आहोत. जय हिंद, जय Maharashtra.
काय सांगाल त्या?
राजाभाऊ माणूस हा आमचा बंधू आहे आणि त्याने आम्हाला जगवा म्हणून आमची एवढी विनंती, आम्हाला कोणीच राहिलं नाही मागे, फक्त आमचा बंधू बस राजाभाऊ वाजे. कुठं बी असला तरी तो धावत आलाच पाहिजे तर त्याला हे. हा
भाऊ भाऊ म्हणजे एकदम फ्री माणूस आहे, गाय गरीबाचा माणूस आहे.
काय काय कामं करतात?
काम भाऊ ना जिडं नाही तिडं उभे राहते, पाण्याचे काम करते, गाय गरीबाची जाण करते,
Maharashtra त कुठं बी जर काय झालं तरी भाऊ धावत जाते.
तरी धावत धावत येते, हा तरी धावत येते.
हा हा.
राजाभाऊ एक अतिशय सालस असं व्यक्तिमत्व आहे. सर्वसामान्य जनता त्यांच्या दारात जाऊ शकते, त्यांना भेटू शकते आणि शिवसैनिकाला जो अपेक्षित शिवसैनिक आहे असं काम राजाभाऊ आपल्या मतदारसंघामध्ये करत असतात. कोणाचंही दुःख असो राजाभाऊ धावून जात असतात, कोणाचा दवाखाना असो राजाभाऊ धावून जात असतात, कोणाचं शुभ कार्य असेल तरी त्या ठिकाणी राजाभाऊ सातत्यानं जनतेच्या संपर्कामध्ये राहत असतात. जनतेमध्ये कुठला कुणालाही अडचण आली तर त्याच्यासाठी मदतीचा हात राजाभाऊंचा सातत्यानं असतो आणि सर्वसामान्यामध्ये मिसळणारा, आपला आपलासा वाटणारा असा हा उमेदवार आम्हाला मिळाल्या कारणानं आज जनतेमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे. आज लोकांना वाटतंय की मी नाही, मी स्वतःच उमेदवार आहे, मी स्वतःच उमेदवार म्हणून प्रचार करतोय, अशा पद्धतीची भावना आज झालेली आहे. आज आपण बघत आहोत की या मतदारसंघामध्ये काम करण्यासाठी बरीच संधी आहे आणि आपण बघत आहोत की या सिंहस्थामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणावर या शहरामध्ये काम करण्याची गरज आहे आणि त्यासाठी राजाभाऊसारखा सक्षम नेतृत्व असलेला माणूस, ज्यांना प्रशासनाचा चांगला अनुभव, पाच वर्ष ते आमदारकी म्हणून त्यांनी अतिशय चांगलं कारकीर्द आपली गाजवलेली आहे आणि लोकांना असा आपण उमेदवार पाहिजे असतो की जो आपला घरातला वाटतो, आपला मित्र वाटतो, आपला सखा वाटतो आणि म्हणून मला खात्री आहे की निश्चितच राजाभाऊंचा विजय हा निश्चित झालेला आहे.
विजय करंजकर जे की जिल्हा प्रमुख होते, आता अजून त्यांची काही भूमिका स्पष्ट नाही. काय वाटतं, ते सोबत येतील का?
शिव शि शिवसेनेमध्ये एक शिरस्ता आहे, आपण आदेश पाळत असतो आणि विजूभाऊ पण एक कट्टर शिवसैनिक आहेत.
आणि जर नाराजी निर्माण झाली?
निश्चितच ते आपला जो काय आदेश असतील ते पाळतील आणि त्याप्रमाणे ते करतील.
आज राजाभाऊ वाजे यांचा फॉर्म भरायचा अर्ज अ, भरण्यासाठी जेवढे अ, लाखोच्या संख्येने लोक इथे आलेले आहे, म्हणजे त्यांचा काम आज कामगार वर्ग असतील, सगळं समाजाला घेऊन चालणारे अ, राजाभाऊ वाजे एक चांगला जमिनीवरचा माणूस, तो आज अ, मी आज आम- आम्ही लोकांनी आज पहिल्यांदा पाहिलं का लोक एक रुपया न घेता आज त्यांच्या फक्त फॉर्म भरण्यासाठी एवढी मोठी अ, गर्दी त्यांनी केलेली आहे. आणि येत्या अ, म्हणजे इलेक्शनच्या दिवशी समजून येईल का आमच्या राजाभाऊ वाजे Shivsena चं, उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं एक अ, खासदार म्हणून nashikचा एक चांगला विकास होईल याचा आम्हाला खूप आनंद आहे. राजाभाऊ वाजे एक जमिनीवरचा माणूस आहे आणि सगळ्यात सामान्य माणसामध्ये राहणारा माणूस आहे, जमिनीवर चालणारा माणूस आहे. अशा माणसाला सगळ्या लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे आणि या लोकांना आपल्याला कोणा Shivsena Maharashtra वाहतूक सेनेच्या वतीने आज सगळे मोठ्या संख्येने आज अ, काही लोक मनसेमधून इथं अ, Shivsena मध्ये प्रवेश करताय, त्यांचा कारणच असं.